राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात लासलगावचे उपबाजार आवार निफाड तसेच पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात निफाड येथून. मित्रांनो, निफाड हे दर रविवारी चालू असतं. तर मित्रांनो, निफाड येथे आज पंचावन्न वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निफाड येथे आज कांदे विकले आहेत. तर गोल्टी सरासरी तीन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर खात चोपडा सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार दोनशे एकोणनव्वद रुपये क्विंटलपर्यंत खात चोपड्याला आज निफाड येथे बाजारभाव निघालेला आहे. तर पुणे गुलटेकडी येथे आज ऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी दोन हजार दोनशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जवळबादला एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.